आता तीन वाजले बघा आणि मस्तपैकी माझी पण झोप पण झाली आणि किचन कट्टा पण आवरून घेतला आणि कपडे पण धुवून झाली माझी बघा. तर लय आळूस होता बघा कालचा, तीन दिवसाचा इतका आळूस भरला होता ना, इतका कंटाळा आला होता ना, लय कंटाळा आला होता. आणि आता बघा गोळेवाला आले बाहेर, पिहू आणि कृष्णा बाहेर बसले जाऊन. तर मी तुम्हाला दाखवते आता, चला. पिवल्या काय घ्यायचंय? ये गळा घ्यायचाय. कसा बघती पिवड्या, काय घ्यायचं?
केवढ्याला गोळा आहे रे?
कृष्णा याला गोळा घ्यायला. हा पिवड्याला दे आता गोळा.
दे हिला एक, ह्याला एक. हा तुला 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 वय हाय हो, हाय हाय.
अयो कसली खुश झाले. खायचं
तुला खायचं असलं काय कर, हे फुलपात्रात आणून तिला दे आणि यातलं तू खा.
नाही खाऊ दे की. हा खा हा.
ते एवढं मोठं खात असतो तेव्हा.
घे घे ना.
हा पाच पाच चल चुकून खा तू ते को- कांडीच घेतली वडून.
मी दोन खाणार.
खाल्लं खाल्लं.
आय तुला तुला आपापलं दिलं ना दोघांना दोन.
तुला दिलंय ना कृष्णा? दिलंय ना? पिहूच काय घेतोय कृष्णा ना? पिहूचा पण मागतोय खायला.
किती वाजले?
हे
नाही तुझा हाय, उठ जा खेळायला. तो तो त्यांना तर तेवढा पण नाही बाळ लेकरं.
शर्दूल दिवस खातावर.
नको नको नको, प्लीज नको.
अयो कसली बारीक आहे ती.
घ्यायला घेतलं.
सकाळी गेला तर आता आलाय तू वय.
अरे माझा अरे माझा झिंगा.
होय हो, सकाळी गेला तर पाच वाजल्यापासून फोन लावती.
हा. अरे जाहिरात करायला गेलतो बिर्याणीची.
घरीच केली की जाहिरात, मी बघितली की इंस्टाला.
आणि द्यायला नको आहे, द्यायला जायला नको, बोलवलं होतं त्यांनी.
हम्म बिर्याणी आणली बघा ह्यांनी खायला आता.
हा बघ कशी चारते.
कृष्णाला आईस्क्रीम आणि कुरकुरा.
हा आ आ आ आ आ. हम्म.
हम्म खावा
हम्म.
आता. चला मी पण बिर्याणी खाते.
अरे, जा बाबू, हात धुवून ये तुझा, हात धुवून ये, जा बाथरूम मध्ये हात धुवून ये. हा जा, बघ की तिला कसं कळतंय. हा जा बाथरूम मध्ये म्हणलं की जातो.
पण चालू होणार नाही त्याला.
होय, जा जा, नळ चालू कर, पाणी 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 चालू कर, हातान तोंड धुवून ये जा. आले बसली इथंच. हा हा तुला मी
ते नाही प्यायचंय.
हे मागते पाणी. तुला मिशा आल्या बाबू, मिशा आल्या पिवड्या. ए पिऊ, अग माझा झिंगा एवढ्या.
अरे माझा पोरगा.
अरे माझा पुंगा यो, तुला कुठं नेऊ?
काय देऊ?
काहीतरी मागते का ती आता ह्याच्या हातातलं खायला मागते.
काय दे एक कुरकुरा.
ए दे तिला एक कुरकुरा दे, दे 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 लवकर दे. हा पप्पाला देती. आ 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 हम्म, बस बाबा खातो आता. बघ पप्पा किती माया, मग दादा पण किती माया. बोट खाती नो बो बोट चावली काय? बोट चावली ना कृष्णा? का बोट चावली रे तुझी? नाही बाबू, नाही नाही नाही. अगं माझं पिल्लू नाही नाही. ए पूजा पूजा धर घ्यायला थोडं मांडे बस. हा ह्याला हाणतो. आ आ चावले बोट, बोट चावले कळत नाही. मग हाणला त्याला. नाही बाबा हाणला. कृष्णा मुदाम मुदाम चावायचे असतात. नो नो
थांबे थांब की गप्प बसूस तर.
कृष्णा गप,
तिखट आहे नाही खात, तिखट आहे,
कृष्णा थांब की थांब, दुसरा आणतो तुला मग. ए
तिखट आहे.
आता काय करणार? ए तुला दुसरा आणतो कृष्णा. एक तरी दे की त्यातलं. वतून घे, वतून घे, कागद दे, वतून घे कागद दे, वतून घे, वतून घे, कागद दे, लवकर दे, वतून घे. हे वतून घे ह्याच्यात, इथं वतून घे, तुला घे वतून. ए त्याला ते हा the हा the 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 ओ हाय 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 त्यात. ओके कुठल्या गोष्टी खाऊ बाबू खाऊ. नाही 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 नाही.
खा खा बस इथे ये. कोणावर गेली कोणास ठाऊक.
त्याने वळखलं, ह्याने मला गोडा लावलाय, वळखलं. कृष्णा ते उचलून घेते बघून खाऊन परत तुझं. लय अवघड आहे बाबा तुमचं. कशी बघते कृष्णाकडं. आ हाच्या हाचे माझे पिलो, हाचे हाचे हाचे. ए तिच्या मिशा पुस, मिशा पुस. चार हे डमाय चार चार उई
पप्पाला तर आपल्या पप्पाला माझं पिल्लू ग. हा पण हात धुतला ना माझा, तिखट आहे.
बास की खा की तू आता.
ह्यांनी गेले बघा पिहूला बाहेर घेऊन. पिहूचं पण खाऊन झालं, कृष्णाचं पण खाऊन झालं आणि मी पण खाल्ले. आणि खाली येऊन मी आता लागली संध्याकाळच्या स्वयंपाकाला. तर आठ वाजून गेले बघा. आता मी करणार आहे अंड्याची भाजी आणि भाकरी. पिहूला घेऊन गेले त्यांनी बाहेर, म्हणलं तोपर्यंत पटकन स्वयंपाक करून घ्यावं पिहू यायच्या अगोदर. तर आता मी घेतले तिकडं भाकरी करायला आणि इकडं अंड्याचं कालवण करायचं, म्हणजे अंडे फोडून टाकायच्यात, फोडून आणखीन टाकले नाही. तर चला आता मी स्वयंपाक घेते करून. माझा स्वयंपाक झाला आता बनवून सगळं, भाजी शिजते अंड्याची आणि एक भाकर राहिली भाजी, स्वयंपाक झाला. पिहू कधी येते वाट बघायची पिहूची आता. तर चला आता मी पिहूची वाट बघते कधी येते ते. तर बघा पिहू आली आता. पिवड्या काय थांबा बा, पार्किंग मध्ये सायकल आहे कृष्णाची इथं. आता मी हिला सारते.
हाय, पिवड्या फिरून आली पप्पा सोबत. पैसा लावली पार्किंग मध्ये गाडी आता ह्यांनी. होय वा, बाहेर या की. पिवड्या राहिली का तुमच्यापाशी?
हा मग लय भारी. तुला थोडं खायला घेऊन दिलं.
काय दिलं?
ते फिंगर फ्राईज असतात ते जरा.
खात होती का?
हा मग.
आय पप्पा सोबत आता राहिले की चांगले, माझ्यापाशी आले की रडायला लागले. आता झाली बघा जेवण आहे ती सगळे आणि झोपलेत पण. इकडं कृष्णा आणि आप्पा झोपलेत आणि आता मी पण चालली झोपायला. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. सगळ्यांना बाय आणि गुड नाईट.